नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत अशी आमटी बनवणार आहोत. ती आमटी कशाची बनवली आहे ते पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. घरामध्ये बऱ्याच वेळेस भाज्या नसतात, त्यावेळेस अशी आमटी बनवू शकतो. तर ही आमटी भातासोबत किंवा भाकरीसोबत पण खूप छान लागते. तर व्हिडिओला सुरू करूया, चला मग. सर्वप्रथम आमटी बनवण्यासाठी वाटण बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, टोमॅटो, सुके किसलेले खोबरे हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे, डाळवं आणि लसूण. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेणार आहे. पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे बारीक. आता इथे वाटून घेतलेलं आहे. इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे. आता यामध्ये आपण मगाशी वाटण वाटून घेतलेलं होतं ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेजपत्ता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून एक 3-4 मिनिटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण यामध्ये ओतून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकताय थोडंसं तेल सुटलेलं आहे. धने जिरे पावडर अर्धा चमचा, हळदी पावडर, लाल तिखट आवडीनुसार, अगदी थोडंसं काळा मसाला टाकलेला आहे, चवीपुरते मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहे. तर हे गरम पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये इथे थोडीशी साखर टाकणार आहे. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, आवडत असेल तर टाका. झाकण ठेवून एक उकळी येऊ द्यायचं आहे. कट केलेली कोथिंबीर. आता गॅस बंद करायचा आहे. इथे आपली चमचमीत अशी आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय कलर पण छान आलेला आहे. तर ही आमटी गरमागरम भातासोबत पण खूप छान लागते. संध्याकाळच्या वेळेस भाजीचा कंटाळा आला असेल तर अशा वेळेस पटकन होणारी ही आमटी बनवू शकताय. आणि भाजीला काही नसेल तेव्हा पण ही आमटी बनवू शकतो आपण.
किंवा भाकरीसोबत पण खूप छान लागते बरं का. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.